मागील काही दिवसांपासून बांगलादेशात हिंदू बांधवांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. नुकतीच दीपूचंद्र दास या निरपराध हिंदू युवकाची काही जिहादी व धर्मांध मुस्लिमांकडून निर्घृण हत्या करण्यात आली. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण हिंदू समाजात तीव्र संतापाची भावना पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज शिवसेना शिंदे गटच्या वतीने अकोल्यातील गांधी चौकात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान उपस्थित शिवसेना कार्यकर्त्यांनी बांगलादेशचा ध्वजा जाळून आपला तीव्र रोष व्यक्त केला. यावेळी बांगलादेश सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. भारत व बांगलादेश सरकारने तेथील हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तात्काळ ठोस पावले उचलावीत, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून आणखी तीव्र आंदोलन छेडेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
बांगलादेशमध्ये जे हिंदू लोकांवर अत्याचार चालू आहे, दररोज तिथे तिथे काही ना काही घटना चालू आहे. आपले जे हिंदू धर्माचे लोक आहेत त्यांच्यावर खूप अत्याचार, त्यांना जीवाने मारण्याचं तिथे चालू आहे. त्यासाठी आज आम्ही बांगलादेशचा विरोध केलेला आहे. माझी या देशाचे रा- आपले मुख्य आपले पंतप्रधान मोदीजी यांना विनंती आहे की ज्याप्रमाणे तिथे धर्मा हिंदू धर्मावर आघात चालू आहे, त्यांना बांगलादेशले धडा शिकवण्याची गरज आहे. आमची विनंती आहे, एक वेळ एक वेळा बांगलादेशवर त्यांना बोलून त्यांना समजून द्या की जे हिंदू लोक लोक आहेत त्यांच्यावर अन्याय करू नका, अन्यथा त्यांचा जबाब आपले जे देशाचे पंतप्रधान त्यांनी द्यायला पाहिजे, आमची विनंती आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.